महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. तर अशाच काही संतांची नावे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. संत श्री चक्रधर स्वामी महाराज, संत श्री गोविंद प्रभू महाराज, संत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, संत श्री संताजी जगनाडे महाराज, संत श्री भगवान बाबा महाराज, संत श्री सेवालाल महाराज, संत श्री जनार्दन महाराज, संत सखुबाई, संत श्री वामनभाऊ महाराज, संत श्री जंगली महाराज, संत शेख मोहम्मद महाराज, संत श्री बाळूमामा, संत श्री जळोजी मळोजी महाराज, संत गुरु गोविंद सिंग, संत सद्गुरू श्री शंकर महाराज, संत श्री सेना महाराज, संत निर्मळाबाई, संत श्री विसोबा खेचर, संत वेनाबाई, संत श्री चांगदेव महाराज, संत श्री गुलाबराव महाराज, संत सोयराबाई, संत श्री कूर्मदास महाराज, संत श्रीधर स्वामी, संत श्री गणेशनाथ महाराज. तर ही होती महाराष्ट्रातील संतांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हां, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.